नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, एक वाटी तांदूळ घेतलं, स्वच्छ करून व्यवस्थितरित्या साफसूफ करून घेतलेलं हे तांदूळ मी ह्या पातेल्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि आता ह्या पातेल्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून हे तांदूळ धुवून घेते. बघा, ह्याच्यातलं पाणी 1 2 3 पाण्याने हे तांदूळ धुवून घ्यायचं. आता हे तांदूळ धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी हे पाणी घालून ठेवलेलं आहे. पहा, अशा पद्धतीने याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून एक अर्धा तास आपण हे बाजूला ठेवून द्यायचं. आता अर्धा तास झालेला आहे आणि आता ह्याच्यातलं पाणी आपण आता काढून घेऊया. बघा, आपण पाणी काढून घेतलेलं आहे याच्यातलं. असं हे आपलं तांदूळ झालेलं आहे. आता गॅसवर मी एक पॅन ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये जवळपास मी 1.5 वाटी पाणी ओतून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने हे 1.5 वाटी पाणी मी ओतून घेतलं आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल किंवा तूप पण टाकू शकता तुम्ही. बघा, हे अशा पद्धतीनं हे तेल टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याला बुडबुडे आलेले आहेत. आता आपण ह्या स्टेजला आपण हे भात टाकून घ्यायचा. तांदूळ आपण भिजवलेलं होतं ना, हे तांदूळ आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने हे मीठ पण टाकून घेतलं आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. असं हे मिक्स करून घेतलेलं आहे आता. आणि आता त्याच्यावर थोडंसं एक 5 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं. गॅस थोडा मोठा करून घ्यायचा. बघा, आपल्या भाताला आता उकळी आलेली आहे. ह्या स्टेजला आपण हे लिंबाचा थोडासा रस टाकून घ्यायचा, जेणेकरून आपला भात हा पांढरा शुभ्र होईल. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा, हा अशा पद्धतीनं आपला हा भात दिसतोय. आणि आता थोडं झाकण ठेवून थोडंसं वाफलून घ्यायचं व्यवस्थितरित्या.
आता मी झाकण काढून घेते. बघा अशा पद्धतीनं आपल्या भाताचा कलर आलेला आहे. किती पांढरा शुभ्र भात आपला दिसत आहे. बघा मोकळा सुटसुटीत भात झालेला आहे. अशा पद्धतीनं भात करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. खात रहा, मजेत रहा, खुश रहा, आनंदी रहा. बघा असा हा आपला भात झालेला आहे. आणि हे मी श्रावण थाळी.